आपण पाहणार आहोत अस्त ग्रहांविषयीची माहिती. भरपूर लोक विचारतात की आमच्या पत्रिकेमध्ये शुक्र अस्त आहे, मग शुक्राचा परिणाम मिळेल की नाही, मग आम्हाला जीवनसाथी, घर, वाहन याचा लाभ मिळेल की नाही. शुक्राचा अस्त म्हणजे शुक्राचा प्रभाव नष्ट झाला का पत्रिकेतला? भरपूर ज्योतिषांचे मत असे आहे की एखादा ग्रह अस्त झाला म्हणजे त्याचा प्रभावच नष्ट झाला. अशा गोष्टी नसतात. ज्यावेळेस एखादा ग्रह अस्त होतो त्यावेळेस त्या ग्रहाचा प्रभाव सूर्याच्या संपर्कात आल्यामुळे बदलतो. जर एखादी राजनैतिक सत्ता असेल त्या सत्तेकडे त्या वातावरणामध्ये जे तेथील जनतेचं वातावरण आहे त्या जनतेच्या वातावरणामध्ये काही गोष्टी मिसळून होत नसतील, काही गोष्टी त्या सत्तेशी मॅच होत नसतील, तर ती सत्ता तेथे त्या जनतेमध्ये राहणाऱ्या राजनैतिक पक्षाबरोबर युती करते. म्हणजे त्या राजनैतिक सत्तेचे पूर्ण तऱ्हेने रूपांतर दुसऱ्या पक्षात होते, परंतु त्याचं अस्तित्व जसं आहे तसंच आणि त्याच पद्धतीने राहतं. त्याचबरोबर त्या पक्षाला ज्या गोष्टी साध्य करायच्या आहेत त्या सुद्धा तो त्या पार्टीच्या थ्रू ते सर्व वैशिष्ट्ये साध्य करत असतात. हे उदाहरण एका राजनैतिक गोष्टीसाठी नसून त्या ग्रहाच्या स्थिती संबंधित आहे. एखादा ग्रह सूर्याच्या संपर्कात येऊन अस्त होतो म्हणजे त्याचा प्रभाव नष्ट होत नाही, त्याचा प्रभाव फक्त सूर्याच्या थ्रू तो त्या व्यक्तीपर्यंत पोहोचवत असतो. अशा गोष्टी पत्रिकेमध्ये आपल्याला भरपूर वेळा पाहायला मिळतात की गुरु, शुक्र, त्याचबरोबर काही लोकांच्या पत्रिकेमध्ये शनीचा अस्त असतो, तर काही लोकांच्या पत्रिकेमध्ये बाकी जसं की चंद्र आणि सूर्य एकत्र येणं, त्या चंद्राचा अस्त होणं, चंद्र आणि सूर्य एकत्र आल्यानंतर अमावस्या योग असतो पत्रिकेमध्ये जर चंद्र अस्त असेल तर. एकंदरीत 90% लोकांच्या पत्रिकेमध्ये चंद्र हा अस्त अवस्थेत नसतो. ज्यांचा अमावस्येला जन्म होतो त्यांचाच फक्त चंद्र अस्त स्थितीमध्ये आढळतो. बाकी शुक्र, बुध यांचा अस्त असणाऱ्या ज्या पत्रिका असतात त्यामध्ये जास्त असे फरक जाणवत नाहीत. कोणतीही गोष्ट आपल्याला मिळणार नाही असं नसतं. फक्त एवढी गोष्ट आहे की त्या व्यक्तीला एक स्पेसिफिक कालावधी असतो, त्या कालावधीमध्ये त्या ग्रहाच्या प्रभावानुसार, सूर्याच्या प्रभावानुसार त्याचे फळ बदलतात.
आणि त्या गोष्टी त्याला उत्कृष्ट पद्धतीने मिळतात. फक्त जर एखादा ग्रह पत्रिकेमध्ये अस्त झालेला असेल तर सूर्याच्या थ्रू त्याचा प्रभाव मिळण्यासाठी अशा काही गोष्टी असतात ज्याच्यातून त्या व्यक्तीला संघर्ष पाहायला मिळतो. जीवनामध्ये अनेक प्रकारचे संघर्ष येतात आणि त्या संघर्षामधून पुढे वाट त्याला काढावी लागते. जर शुक्र अस्त असेल तर अशा व्यक्तीला वैवाहिक जीवनासंदर्भात, वाहन, घर आणि जोडीदाराच्या सुखासंदर्भात, मित्रांच्या सुखासंदर्भात संघर्ष करावा लागतो. काही वेळा त्रासदायक परिस्थितीतून जावे लागते. सूर्याच्या थ्रू त्याचा प्रभाव मिळतो याचा अर्थ असा नाही की ग्रह अस्त असून सुद्धा त्या गोष्टी तुम्हाला सहजासहजी प्राप्त होतील. तुम्हाला त्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी भरपूर पद्धतीने संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षातून वाट काढावी लागते. त्या ग्रहाचा प्रभाव नष्ट झालेला नसतो, फक्त त्याच ग्रहाचा प्रभाव सूर्याच्या अंतर्गत बदललेला असतो. तो ग्रह त्याच्या अशा स्थितीमध्ये असतो ज्या स्थितीमध्ये तो स्वतः तुम्हाला एखादे फळ देण्यासाठी सक्षम नसतो, परंतु तो सूर्याच्या अंतर्गत तुमच्यापर्यंत त्याचे फळ पोहोचवत असतो. त्याच्यामुळे अस्त झालेल्या ग्रहाचा प्रभाव नष्ट झाला या गोष्टी मानणे सोडून द्या. या गोष्टी विनाकारण गैरसमजात आणणे सोडून द्या. कलियुग आहे, बदलत्या युगानुसार ग्रहांचे परिणाम बदललेले आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ग्रहांची जी तीव्रता आहे ती सुद्धा बदललेली आहे. आणि जर ग्रहांची तीव्रता बदललेली नसते तर सतयुगात ज्या गोष्टी ग्रहांच्या प्रभावाने घडत होत्या त्याच गोष्टी कलियुगात तेवढ्या प्रभावाने घडत नाहीत. सतयुग, त्रेतायुग आणि कलियुग यामध्ये ग्रहांचे प्रभाव खूप वेगवेगळ्या पद्धतीने बदललेले आहेत. त्यामुळे ग्रहांच्या बदललेल्या स्वभावांचा, प्रभावांचा अभ्यास करणे सध्या ज्योतिषशास्त्राला खूप जास्त महत्वाचे आहे. ग्रह कोणत्या पद्धतीने स्वतःचे प्रभाव बदलत आहेत हे लक्षात घेणे गरजेचे आहे. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस मंगळ एखाद्या वाईट अवस्थेमध्ये, वाईट स्थितीमध्ये असायचा त्यावेळेस राज्या राज्यांमध्ये युद्ध घडत होते. त्यावेळेस सैनिकांमध्ये काही मतभेद निर्माण होणे, त्यांच्यामध्ये वाद होणे, त्याचबरोबर काही प्रकारे जनतेमध्ये त्रास होणे या गोष्टी जाणवत होत्या.
आताच्या काळात मंगळ बदलल्यानंतर वाहन अपघात, बॉम्बस्फोट, त्याचबरोबर आगीपासून लोकांना त्रास या गोष्टी होतात. प्रत्येक वेळी युद्ध कोणत्याही राज्यात घडत नाही. प्रत्येक वेळी मंगळ बदलल्यानंतर युद्ध परिस्थिती उद्भवत नाही. पूर्वीच्या काळी शनी जर बदलला, शनीची साडेसाती सुरू झाली तर ज्या व्यक्तीवर शनीची साडेसाती सुरू झाली त्या व्यक्तीला त्रास देखील तेवढ्याच पद्धतीने होत होता. राजा हरिश्चंद्रांना साडेसाती आल्यानंतर स्वतःचे राज्य कारभार सोडण्याची वेळ आलेली होती. या सगळ्या गोष्टी पूर्वीच्या काळात घडायच्या. आता ग्रहांची तीव्रता बदललेली आहे, त्यामुळे बदलत्या तीव्रतेचा अभ्यास करणे गरजेचे आहे. अजून काही कोणाला प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारून घेऊ शकता, मला कमेंट करू शकता. कमेंटच्या थ्रू तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिली जातील.